नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संपूर्ण देशाला नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा देत असताना GSTमध्ये क्रांतिकारक बदल करून थेट शेतकरी आणि नागरिकांना फायदा होईल अशा पद्धतीची कररचना जाहीर केल्याने खऱ्या अर्थानं देशातील बाजारपेठेमध्ये मोठी उलाढाल सुरू झालेली आहे. सर्वात महत्त्वाचा फायदा हा इन्शुरन्स, LIC आणि मेडिकल इन्शुरन्समध्ये ग्राहकांना मिळणार आहे. हेल्थ is wealth, आरोग्य सर्वसाधनम, आरोग्यम सर्वसाधनम, म्हणजे अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये आरोग्य फार महत्त्वाचं आहे. सध्या जीवन जगत असताना सगळ्यात जास्त खर्च आरोग्यावर, विशेषतः दवाखान्यावर होतो. यासाठी सरकारनं, पंतप्रधानांनी ही मोठी योजना जाहीर करून सर्वांना एक सुखद धक्का दिलेला आहे. पुरंदर तालुक्यातील गुंतवणूक सल्लागार, विमा सल्लागार, मार्गदर्शक अभिजीत बारवकर यांच्या आपण कार्यालयात आलेलो आहोत. नेमका GSTचा काय फायदा बारवकर साहेब, LICमध्ये आणि मेडिकल इन्शुरन्समध्ये काय नेमका ग्राहकांना फायदा मिळणार?
नमस्कार सर, सर्वप्रथम Purandar Newsचे सर्व व्ह्युअर्स यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सर, जसं आपण सांगितलं की मोदी साहेबांनी आणि निर्मला सीतारामन मॅडमनी जसं आता GSTवरती, आरोग्य सेवेवरती आता 0 GST कर केलेला आहे. सर, एक सांगू इच्छितो की जर आता GSTचा आपण जर का आपण आलेख बघितला तर भारतामध्ये फक्त तीनच सेवा अशी की ज्याच्यावरती GST शून्य आहे. सर्वप्रथम शेतकरी की जे आपलं धान्य किंवा जे आपलं साहित्य विकतो, तयार झालेला माल जे मार्केटमध्ये विकतो त्याच्यावरती 0 GST आहे. दुसरा लाईफ सेव्हिंग ड्रग्स किंवा जे मेडिकल औषधं जे सर्वसामान्यांना जे गरजेचं आहे त्याच्यावरती 0% GST आहे. आणि तिसरा आत्ता मेडिकल आणि हेल्थ पॉलिसीज, इन्शुरन्स आणि हेल्थ पॉलिसीजवरती GST शून्य झालेलं आहे. सर, आम्ही इन्शुरन्स इंडस्ट्रीच्या वतीने हे फार मोठं एक स्वागत करतो की जे मोदी साहेबांनी हे फार मोठा निर्णय घेतला. सर, याचा फार मोठा परिणाम असा होईल की जसं आपण सांगितलं की आज आपण बघतो की नॉर्मली महागाई 4 ते 5 टक्क्यांनी आज इन्फ्लेशन वाढतंय, पण जर विचार केला तर हेल्थ जे इन्फ्लेशन आहे, जे मेडिकल इन्फ्लेशन आहे, हे जवळजवळ 10 ते 15 टक्क्यांनी वाढते आणि त्याच्यामुळं काय होतं की इन्शुरन्सचे सुद्धा प्रीमियम वाढत असतात. तर 18% ज्यावेळेस GST शून्य झाला तर त्याच्यामुळं एक फार मोठी राहत सर्वसामान्य लोकांना भेटेल. आणि जे आपण बघतो की ज्येष्ठ नागरिकांचा बऱ्याचशा वेळेसचा प्रीमियम 30, 40, 50, 60 हजारपर्यंत जातो इन्शुरन्सच्या सम एश्युअर्ड बेसिसवरती, तर GST 18% झाल्यामुळं एक फार मोठी राहत सर्वसामान्य लोकांना होईल.
तर नागरिकांनी या सवलतीचा नेमका थेट नागरिकांना काय फायदा होईल? समजा LIC असेल किंवा मेडिकल इन्शुरन्स असेल आणि या संबंधित ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
सर, एक आवाहन करू इच्छितो की सर, आता कसं झालं की जर आपण इन्शुरन्सचा विचार केला, मेडिक्लेम इन्शुरन्सचा, तर मेडिक्लेमवरती 18% प्रीमियम कमी झाला आहे GSTमुळं. आणि सर, दुसरा की हेल्थवरती जर का LIC पॉलिसीवरती विचार केला तर पहिल्या वर्षी 4.5% GST लागत होता प्रीमियमवरती आणि दुसऱ्या वर्षीपासून 2.25% ही बचतीवरती आहे. आणि तिसरा टर्म इन्शुरन्स आहे, टर्म इन्शुरन्सवरती सुद्धा 18% GST होता, हा सुद्धा कमी झालेला आहे. सर, तर मी आवर्जून लोकांना आवाहन करतो की प्रत्येकाने जास्तीत जास्त इन्शुरन्स केला पाहिजे. इन्शुरन्स का आपण करतो? तर इन्शुरन्स बचतीसाठी नाही करत की एखादा समजा दुर्दैवी घटना आपल्या ह्याच्यामध्ये झाली किंवा मेडिकलचं समजा अनिश्चित गोष्ट झाली तर त्यातून आपलं कुटुंब वाचावं त्यासाठी आपण इन्शुरन्स करत असतो. तर आता त्याच्यावरती सोने पे सुहागा असं झालं की इन्शुरन्सचे आता GSTमुळे 18% त्यांचा हप्तासुद्धा प्रीमियम कमी होणार आहे. तर ह्या संधीचा प्रत्येकाने खरंच लाभ घ्यावा.
आता GSTचा फायदा, एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये फार मोठा बेनिफिट झाला आहे. सगळ्या गाड्यांचे बुकिंग वाढलेले आहेत. पण इन्शुरन्समध्ये ग्राहकांनी अशा प्रकारचं बुकिंग केलं तर काय फायदा होईल किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट इन्शुरन्समध्ये केली तर काय बेनिफिट ग्राहकांना मिळेल?
सर, जर आपण आज विचार केला जर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटचा, तर म्युच्युअल फंड हा टॅक्सेबल आहे. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स असतो आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन्स असतो. किंवा मार्केटमध्ये शेअर मार्केटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तरी तिथं पण टॅक्स असतो. किंवा तुम्ही दुसऱ्या सेक्टरमध्ये समजा रिअल इस्टेटमध्ये जरी केले किंवा त्या ठिकाणी सुद्धा GST आहे. तर आज इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये किंवा LICमध्ये आपण आवर्जून सांगू की LIC पॉलिसीवरती ज्यावेळेस GST 0 झाला तर त्याच्यामुळे काय झालं की यावर्षी असं झालं की LICने बोनससुद्धा वाढवला आहे आणि GSTमुळे खर्चसुद्धा कमी झाला आहे. आणि त्याच्यामुळे खर्च समजा आपण म्हणतो ना, पैसे वाचले म्हणजे पैसे वाढले, तर त्याच्यामुळे काय झालं की इन्शुरन्स कंपनीचा बोनस रेट पण वाढला आहे आणि खर्चसुद्धा ग्राहकांना असं झालं फायदा आहे की त्यांचा हप्ता कमी झाला आहे. तर त्यामुळे हा दुहेरी फायदा झाला. त्याच्यामुळं LICची पॉलिसी आता जास्त आकर्षक झाली, अफोर्डेबल झाली, म्हणजे अफोर्डेबल तर झालेली आहे आणि शिवाय आकर्षकसुद्धा झालेली आहे.
अशा प्रकारे केंद्र सरकारने, पंतप्रधानांनी घेतलेल्या निर्णयाचा डायरेक्ट बेनिफिट हा नागरिकांना मिळणार आहे. आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये दवाखान्याचा खर्च प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. तपासण्या, ऑपरेशन्स, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि यासाठी होणारा खर्च हा मोठ्या प्रमाणावर आहे. उदाहरण द्यायचं तर हार्ट अटॅक हा शेतकऱ्यालाही सुद्धा येऊ शकतो. शेतात दररोज काम करणाऱ्या माणसाला देखील, आमच्या इथल्या काही शेतकऱ्याला, आमच्या मित्राला हार्ट अटॅक आला तर अचानक मृत्यू झाला.
नोकर वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, उद्योगपती असतील, कारखानदार असतील, या सर्वांना आरोग्याविषयी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी होणाऱ्या खर्चामध्ये जर मोठी बचत होत असेल, ती सेव्हिंग होत असेल, तर याचा बेनिफिट लॉंग टर्ममध्ये इन्कम टॅक्समध्ये सुद्धा तर त्याचा बेनिफिट मिळणार आहे. मग तुम्ही आता या सगळ्या बेनिफिट कशा प्रकारे एकत्रित फायदा ग्राहकाला मिळणार आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
सर, अगदीच तुम्ही अगदी चांगलं उत्तर दिलं सर. आता आपण बघतो की शेतकऱ्यांना सुद्धा हार्ट अटॅक होऊ शकतो आणि हॉस्पिटलचे खर्च सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत सर. त्यामुळं मेडिक्लेम हा प्रत्येकाने घेणे गरजेचे आहे आणि आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती प्रत्येकासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्लॅन्स आहेत. समजा इंडिव्हिज्युअल माणूस असेल त्यासाठी इंडिव्हिज्युअल पॉलिसी आहे. एखाद्या मुलाचं नुकतंच लग्न झालं असेल तर त्यासाठी डिलिव्हरी ऑप्शन पॉलिसी आहे की त्यांच्या 2 वर्षानंतर किंवा 1 वर्षानंतर डिलिव्हरीसाठी सुद्धा इन्शुरन्स कंपनीमध्ये त्यांचे प्रोव्हिजन असते. आणि ज्येष्ठ नागरिक असतील तर ज्येष्ठ नागरिकला सुद्धा इन्शुरन्समध्ये टॅक्समध्ये सुद्धा रेजिम 2मध्ये बेनिफिट भेटत असतो. सर, एक आवर्जून सांगू इच्छितो की आत्ता ह्याच्यामध्ये 18% आमचा GST कमी झाला आहे. तर पहिलं काय व्हायचं की GSTचे 18% पैसे ही कंपनीला भेटायचे आणि कंपनीचं जे काय महत्त्वाचं जे काय खर्च होतं, समजा ऑफिस रनिंगसाठी जे काय ऑफिसचा खर्च होता, ऑफिसचं भाडं म्हणा किंवा स्टेशनरी बाकीचा एक्सपेन्स होता, त्यानंतर कामगारावरती समजा तिथं स्टाफचं पेमेंट होतं किंवा एजंटांचं कमिशन, हे झालं दुसरा. तिसरा वेगवेगळ्या पद्धतीने सॉफ्टवेअर त्यांना लागत होते. ह्या तिन्ही गोष्टीवरती कंपनीचा फार मोठा खर्च होता आणि त्याच्यामुळे काय होतं की ही जे 18% यायचे पैसे ही ITC म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिटचे बेनिफिटमुळं कंपनीला कुठेतरी राहत भेटायचे एक इन्कम सोर्स होता. आता ही 18% येणार नाही आहे, म्हणजे कंपनीचा खर्च जे येणारे पैसे ही कमी भेटणार आहे. तर त्यामुळे कालांतराने काय होईल, एक 2, 3, 4 महिन्यानंतर कंपन्यांना त्यांचे प्रीमियम वाढवल्याशिवाय पर्याय राहणार नाही आहे, कारण ITC income ही इनपुट टॅक्स क्रेडिट आता कमी झालेलं आहे. तर हे जे 3 ते 4 महिन्याची जी विंडो आहे ह्याच्यामध्ये जे काय 18%चा जे प्रत्येकाने मी तर म्हणतो बेनिफिट घ्यावा. आणि अजून एक सोने पे सुहागा असे की बरेचसे कंपनी आता 2 आणि 3-3 वर्षाचे मल्टिपल पॉलिसी सुद्धा देत आहेत, तर ह्यासाठी सुद्धा तुम्ही प्रत्येकाने अडॉप्ट केले पाहिजे. म्हणजे ह्या 2-3 महिन्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीने पॉलिसी काढली तर हप्ता तर कमी भेटणार आहे आणि जर का मल्टिपल इयरची पॉलिसी केली लॉंग टर्म बेनिफिटसाठी 2 आणि 3 वर्षाचे, तर त्याला 3 वर्षाचे एकदम म्हणजे प्रीमियम सुद्धा वाढणार नाही आणि त्याला त्याचे बेनिफिट सर घेता येईल प्रत्येकाला.
अशा प्रकारे पंतप्रधानांनी GSTची सवलत दिलेली आहे, त्याचा फायदा प्रत्येक नागरिकाने घ्यावा. आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातून एक सुरक्षा कवच म्हणून इन्शुरन्स उतरवला पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी बारवकर साहेबांनी केलेलं आहे. धन्यवाद.